नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना दूत नावाचे पद निर्माण करण्यात आले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमके योजना दूत नावाचे पद काय आहे, उमेदवाराची निवड कशी केली जाणार आहे, ऑनलाईन फॉर्म कसा अप्लाय करायचा आहे, योजना दूत यांना पगार किती असेल, योजना दूताचे काम काय असेल आणि योजना दूताचा कालावधी किती असेल याविषयी अगदी थोडक्यामध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम उमेदवाराची निवड कशी केली जाणार आहे हे आपण पाहूयात. वयोमर्यादा 18 ते 35 वयोगटातील उमेदवार असायला हवा. कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवाराला संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे बँक खाते त्याच्या आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. योजना दूत ऑनलाईन अर्ज कुठे भरावा? योजना दूत भरती ऑनलाईन अप्लाय कसे करायचं आहे? तर योजना दूत ऑनलाईन अर्जाची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये योजना दूत ऑनलाईन रजिस्टर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर योजना दूत यांना पगार किती असेल, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. निवड झालेल्या उमेदवारांना 10,000 रुपये प्रति महिना याप्रमाणे मानधन दिले जाणार आहे. हे मानधन उमेदवाराच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जाईल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आधार क्रमांक सीडिंग करून घेणे, लिंक करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तेव्हाच तुम्हाला हे 10,000 रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. योजना दूताचे काम काय असेल? तर योजना दूत हा सरकारचा विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करेल. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. सरकारच्या ध्येय धोरणाचा व कल्याणकारी योजनांचा प्रचार करण्याचं काम योजना दूत करणार आहे. योजना दूताचा कालावधी किती असेल? तर योजना दूताचा कालावधी 6 महिन्यासाठी असेल. योजना दूत हे पद कंत्राटी पद्धतीने 6 महिन्यासाठी भरले जाणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करून ठेवा आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून नवीन येणारी लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम त्या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये योजना दूताचा कालावधी किती असेल, योजना दूताचे काम काय असेल आणि पगार किती मिळेल, ऑनलाईन अप्लाय कशा पद्धतीने करायचा आणि उमेदवाराची निवड कशी केली जाणार आहे याविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.